गेल्या काही दिवसांपासून mahayuti सरकारमधल्या अनेक मंत्र्यांवर आरोप होत आहेत. मस्साजोग प्रकरणावरून विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे, तर दुसरीकडे मंत्री माणिकराव कोकाटेही अडचणीत आलेले आहेत. या सगळ्या घडामोडींवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फडणवीसांना कारवाईसाठी फ्री हँड दिलेला आहे. बघूया.
भ्रष्टाचाराविरोधात मोदींचा फडणवीसांना फ्री हँड, कारवाईसाठी फडणवीसांना ग्रीन सिग्नल. मंत्र्यांवरील आरोपांनंतर ठोस निर्णय होणार. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक झाली आहे. या बैठकीत पंतप्रधान मोदींनी फडणवीसांना भ्रष्टाचाराच्या विरोधात कारवाई करण्यासाठी फ्री हँड दिल्याची माहिती आहे. mahayuti सरकारमधील मंत्र्यांवर सातत्यानं होणाऱ्या आरोपांवरनं मोदींनी फडणवीसांना स्पष्ट आदेश दिलेत. प्रशासनात पारदर्शकता, प्रामाणिकता, शिस्त आणण्यासाठी सर्व प्रयत्न करा. राज्यकारभार करताना प्रशासन स्वच्छ असलं पाहिजे. प्रशासन चालवताना पारदर्शकतेबाबत कुणाचीही पर्वा करू नका. भ्रष्टाचाराच्या विरोधात कडक भूमिका घेऊन पावलं उचला, असं मोदींनी फडणवीसांना सांगितलंय.
स्वतः मोदीजी हे भ्रष्टाचाराच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध तीव्र लढाई लढतात आणि देवेंद्रजी ज्या मुशीत तयार झालेल्या आहे भारतीय जनता पार्टीच्या, विरोधी पक्षनेता असतानाही, चौदा ते एकोणवीस या काळात मुख्यमंत्री असतानाही आणि सातत्याने आमदार असतानाही त्यांनी सातत्याने भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई दिलेली आहे. आणि म्हणूनच Maharashtra तल्या जनतेने देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये फार मोठं बहुमत आणि फार मोठा विजय हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील सरकारला मिळवून दिलेला आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा चेंडू मुख्यमंत्री फडणवीसांनी अजितदादांच्या कोर्टात टोलवला होता. पण आता थेट पंतप्रधान मोदींनी मुख्यमंत्र्यांनी कडक पावलं उचलण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना गंभीर आरोपांबाबत कारवाईच्या सूचना दिल्या. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याबाबत फडणवीसांना गो अहेड मिळाल्याचं बोललं जात आहे. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरनं अडचणीत आलेल्या मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आता मुख्यमंत्री फडणवीस कडक पावलं उचलणार का याकडे लक्ष लागलंय. मुंडेंपाठोपाठ राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री माणिकराव कोकाटेही आरोपांच्या फेऱ्यात अडकलेत. कागदपत्र फेरफार प्रकरणी कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा सुनावली होती, त्यावर कोकाटेंना लगेच जामीन मिळालाय. मात्र त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद धोक्यात आलंय. विरोधकांच्या आरोपांच्या फैरीनंतर आता मुख्यमंत्री कोकाटेंबाबत काय भूमिका घेतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे. ओम देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.